नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
महाराष्ट्रातील धनगर जमातीच्या एसटी आरक्षणाच्या अंमलबजावणीच्या बाबतीमध्ये राज्यातला सकल धनगर समाज रस्त्यावरती उतरला आहे आणि त्यातलाच एक भाग म्हणून आज कोल्हापूर जिल्ह्यातील पूर्ण धनगर जमात, गट, तट, पक्ष, पार्ट्या, नेते सोडून सगळे एसटी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी एकत्रित आलेले आहेत. मी तमाम धनगर बांधवांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आज अनेक पत्रकार मित्र मला प्रश्न विचारतायत की तुम्ही सत्ताधारी पार्टीचे तरी सुद्धा रस्त्यावरती उतरण्याची वेळ का आली? गेली अनेक वर्ष आमच्या जमातीचे नेते असतील, वेगवेगळ्या टप्प्यातील, वेगवेगळ्या काळातील, त्यांनी एसटी आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी यासाठी सातत्यानं आंदोलन केली, सातत्यानं उपोषण केली, मोर्चे केले, जेलभरो केले, परंतु आम्हाला न्याय मिळाला नाही. आम्हाला आमचे जुनी लोक सांगायची, नेते मंडळी सांगायची, रच ढ झालंय, रच ढ झालंय, त्यामुळे आपलं आरक्षण अडलंय. आणि म्हणून आम्ही जेव्हा या विषयाच्या खोलामध्ये गेलो 2018-19ला, या राज्यातल्या सगळ्या तहसीलदारांना माहितीच्या अधिकाराखाली अर्ज दिले, जात पडताळणी समितीच्या प्रमुखांना अर्ज दिले आणि जिल्ह्याच्या कलेक्टरांना अर्ज दिले. तहसीलदारांना विचारलं की तुम्ही किती धनगडांना एसटीचे दाखले दिले? राज्यातल्या सगळ्या तहसीलदारांनी लेखी लिहून दिलं, एकही धनगडाचा दाखला आम्ही दिलेला नाही. मग आम्ही जात पडताळणी समितीला विचारलं की तुमच्याकडे किती धनगडाचे दाखले एसटीच्या जात पडताळणी प्रमाणपत्रासाठी आलेले आहेत? जात पडताळणी समितीनं लिहून दिलं, एकही दाखला आमच्याकडे आला नाही. मग आम्ही जिल्ह्याच्या कलेक्टरांना माहितीचा अधिकार दिला आणि त्यामध्ये विचारलं की तुमच्याकडे 2011, 2001, 1991, 1981, 1971, 1961 असं पाठीमागेपर्यंत जिथंपर्यंत तुमच्याकडे जनगणनेचा अहवाल आहे त्यामध्ये धनगडांची संख्या कोल्हापूर जिल्ह्यात किती आहे, सांगलीत किती आहे, रत्नागिरीत किती आहे, सिंधुदुर्गात किती आहे, रायगडमध्ये किती आहे, साताऱ्यात किती आहे, कोल्हापूरमध्ये, सोलापूरमध्ये किती आहे, असं पुढे सगळ्या राज्यातलं विचारलं तर सगळ्या कलेक्टरनी आम्हाला त्याची आकडेवारी दिली. तर ती आकडेवारी 1971 ला एक धनगड, म्हणजे हा किती गमतीशीर विषय आहे बघा. 1971 ला एक धनगड, अरे त्याला बायको नाही, त्याला नवरा नाही, कोण असेल ते, त्याला आई बाप कुणीच नाही, एकच धनगड, त्याचा समूह होऊ शकतो का? त्याची जमात होऊ शकते का? परत जेव्हा मंत्रालयामध्ये माहिती घेतली तेव्हा 2011च्या जनगणनेमध्ये 51,000 धनगड आहेत असं त्यांनी आम्हाला लेखी दिलं. आणि मग आम्ही या सगळ्या मुळामध्ये गेलो, एक आंदोलन उभा केलं आणि राज्य सरकारच्या समोर विषय आणला की तुम्ही या महाराष्ट्रातल्या धनगडाची आणि धनगरांची बैठक मंत्रालयामध्ये लावा. आदिवासी जमातीनं विरोध करायची गरज नाही आहे, धनगडाने आम्हाला विरोध केला पाहिजे. आणि म्हणून धनगडाची आमची मिटिंग लावा. धनगडाची मिटिंग होऊ शकत नाही कारण धनगड राज्यामध्ये नाही. आणि मग आम्ही एक सरकारला सांगितलं की धनगड राज्यामध्ये अस्तित्वात नाही, तुम्ही आता GR काढा. आज जी GRची आमची मागणी आहे ती तेव्हाही होती 19ला की तुम्ही आम्हाला यानुसार GR काढा, धनगड राज्यात अस्तित्वात नाही. सरकारचे अधिकारी बसले, कोर्टाचे वकील बसले, आमचे मधु शिंदे जे पुण्यश्लोक अहिल्यादेवी प्रबोधिनी विचार मंचचे प्रमुख होते, जी कोर्टामध्ये केस चालू होती ते सगळे बसले. मग आम्ही GR वरती आलो तर सगळ्यांचं बसून ठरलं की आता GR काढता येत नाही तर तुम्ही आम्हाला अफिडेव्हिट द्या की धनगड जमात राज्यामध्ये अस्तित्वात नाही आहे, तो फक्त धनगर आहे. आणि आपल्या धनगर जमातीच्या आंदोलनाला पहिलं यश आलं, राज्य सरकारनं शपथपत्रावरती लिहून दिलं की धनगर जमात राज्यामध्ये अस्तित्वात नाही.